सातारा जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये कोरेगाव तालुक्यातील पिंपळे बुद्रुक जिल्हा परिषद गटामध्ये हाय व्होल्टेज लढतीमध्ये भाजपाची सरशी झाली आहे. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार अमित चव्हाण यांची लढत शिवसेना रामराजे गटाचे उमेदवार सतीश धुमाळ यांच्यासोबत होती. अत्यंत अटीतटीच्या आणि शेवटपर्यंत चुरशीच्या रंगलेल्या या सामन्यामध्ये अमित चव्हाण यांचा एकशे एकोणचाळीस मतांनी विजय झाला आहे. या विजयानंतर अमित चव्हाण यांनी प्रतिक्रिया देताना हा विजय माझ्या मतदारसंघातील माझ्या पिंपळे बुद्रुक गटातील सर्वसामान्य उमेदवारांचा असून हा विजय या मतदारांना समर्पित केला आहे. तर अमित चव्हाण यांच्या विजयानंतर भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी रॅली काढून आणि गुलाल उधळत आनंद उत्सव साजरा केला आहे.
हे गोटे या की आतमध्ये. त्यांना पुढे या की उमेदवार पुढे या, उमेदवार उमेदवार. विजयाची पहिली प्रतिक्रिया.
सर्वप्रथम विजयाबद्दल सर्व सर्व कार्यकर्त्यांना, उत्तर कोरेगावमधील सर्व नागरिकांना, मतदारांना मनापासून धन्यवाद आणि त्यांचं अभिनंदन. या ठिकाणी एवढंच सांगतो की हा विजय हा मी आपल्या या विभागातील सर्व कार्यकर्त्यांना आणि त्यांनी केलेल्या मेहनतीला समर्पित करतो की विकासाचं धोरण घेऊन जो आम्ही हा अजेंडा राबवला होता या निवडणुकीचा, त्याला प्रतिसाद देऊन सगळ्यांनी आम्हाला एवढा मोठा विजय आशीर्वाद दिलाय, त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार.
उत्तर कोरेगावचा.